Welcome to the Prasad Sir's AbhyasClasses. तर आज आपण SSC Board Class 10च्या Science 2चा Classification of Animals हा जो चॅप्टर आहे हा मुलांना थोडा डिफिकल्ट जातो. तर या चॅप्टरमध्ये जे Non-Chordates मध्ये जे फायलम्स दिलेले आहेत आणि कॉर्डेट्स मधले जे क्लासेस दिलेले आहेत त्याच्या मी काही ट्रिक्स बनवलेले आहेत, तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आता आपण Non-Chordates मध्ये जे फायलम्स दिलेले आहेत त्याच्या ट्रिक्स बघूया. चला तर मग आता आपण Non-Chordates चे जे फायलम्स आहेत त्यांना सिक्वेन्शियली कसं लक्षात ठेवायचं ते बघूया. तर फर्स्ट फायलम आहे Porifera, Cnidaria, Platyhelminthes, Aschelminthes, Annelida, Arthropoda, Mollusca, Echinodermata आणि Hemichordata. आता ह्यांना सिक्वेन्स वाईज कसं लक्षात ठेवायचं बघा. तर Porifera, पोरीफेराला मी लिहितो पोरी, पोरी म्हणजे Porifera. त्याच्यानंतर निडारिया, पोरी निडर होऊन, पोरी निडर होऊन प्लेटमध्ये, कशामध्ये, प्लेटमध्ये असं ॲस्कहेल्मिन्थिस आस्क करतात. काय करतात? आस्क करतात. तेव्हा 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 ॲनिलिडा, ॲनिलिडा, ॲनिलिडाला आपण लक्षात ठेवूया अन्ना, अन्ना आणि आर्थ्रोपोडा, आर्थ्रोपोडाला आपण लक्षात ठेवूया आर्थर, अन्ना आणि आर्थर मॉलमध्ये, कुठे? मॉलमध्ये, मॉलमध्ये इकायनोडर्मॅटा एक, मॉलमध्ये एक हेमिकॉर्डेटा हमी देतात. काय करतात? हमी देतात. तर कसं लक्षात ठेवणार हे? पोरी, पोरी म्हणजे Porifera, निडारिया निडर, निडर होऊन प्लेट, प्लेट म्हणजे प्लॅटी हेल्मिन्थिस, प्लेट म्हणजे प्लॅटी हेल्मिन्थिस आस्क करतात, आस्क म्हणजे आस्क हेल्मिन्थिस. तेव्हा अन्ना, अन्ना आणि आर्थर, आर्थर म्हणजे आर्थ्रोपोडा मॉलमध्ये, मॉल म्हणजे मोल्युस्का एक हमी देतात, हमी म्हणजे हेमिकॉर्डेटा. तर तुम्ही हे सेंटेन्स जर लक्षात ठेवलं तर तुम्हाला Non-Chordates चे सगळे जे फायलम्स आहेत तुम्ही सिक्वेन्स वाईज लक्षात ठेवू शकता.
तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या 10thमध्ये असणाऱ्या मित्रांना पण, फ्रेंड्सला पण शेअर करा. आणि आणखीन जर ट्रिक्स हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम हँडलला Prasad Sir's ABHYAS CLASSES या इंस्टाग्राम हँडलला पण फॉलो करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॉर्डेट्स चे, व्हर्टिब्रेट्स जे जे 6 क्लासेस आहेत, 6 क्लासेस आहेत, ते कसे लक्षात ठेवायचे त्याची ट्रिक देतो. Thank you.